त्या कवयित्रीला बोलवूया आणि त्या आहेत प्राध्यापिका स्नेहा केसरकर. यांना विनंती करतो की त्यांनी इथे यावं आणि आपली शिक्षक दिनाच्या निमित्ताने असलेली रचना, त्या महाविद्यालयामध्ये कार्यरत आहेत आणि अनेक वृत्तपत्र, मासिकं यातून त्यांचं लेखन सातत्याने प्रकाशित होत असतं. अनेक पुरस्कार त्यांच्या नावावरती आहेत. सिंधुदुर्गातील एका मुलाचं शैक्षणिक दत्तक पालकत्वही त्यांनी स्वीकारलेलं आहे. एक वेगळी गोष्ट आहे म्हणून मुद्दाम इथे सांगावीशी वाटली. आणि झेप हा त्यांचा काव्यसंग्रह आहे जो सध्या प्रकाशनाच्या प्रक्रियेत आहे. तो लवकरच आपल्या भेटीसाठी येईल आणि कदाचित आपल्या व्यासपीठावरूनच त्याचं प्रकाशन देखील होईल अशी अपेक्षा आहे. तर त्यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमानिमित्त गुरुमहिमा त्यांनी इथे सादर करावी.
नमस्कार आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. माझ्या कवितेचं नाव आहे गुरु महिमा. गुरु ज्ञानाचा सागर, गुरु मनाचा आधार. गुरु ज्ञानाचा सागर, गुरु मनाचा आधार. गुरु आहे एक विचार, गुरु आहे एक विचार. गुरुचा विश्वात संचार, गुरुचा विश्वात संचार. गुरु माझीच माऊली, असे पाठीशी सावली. ज्ञानरूपी पदराखाली गालीचा हा मखमाली, गालीचा हा मखमाली. गुरु माझा कल्पतरू, ज्ञान विश्वाचा महामेरू. साक्षात परब्रह्म अवतरू, स्वप्न करीतसे साकारू, स्वप्न करीतसे साकारू. गुरु माझीच माऊली, कल्पवृक्षाची सावली. परब्रह्म उपदेशासाठी मांदियाळी सरसावली, मांदियाळी सरसावली. गुरु असे माय माझी, गुरु असे माय माझी, छायेत जाणीव सुखाची, छायेत जाणीव सुखाची. प्रेमरूपी माया ममत्वाची, छत्रकृपा आशीर्वादाची, छत्रकृपा आशीर्वादाची. धन्यवाद.